नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या शुगरकेनच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये. हा रामी टेकडीचा प्लॉट आहे, तालुका मानवत, जिल्हा परभणी, महाराष्ट्र. शेतकरी मित्रांनो, ऊस व्यवस्थापनामध्ये सगळ्यात मोठी अडचण आहे उत्पादन न येण्याची, ते म्हणजे ऊस संख्या व्यवस्थापन. मित्रांनो, आपण खताच्या औषधाच्या माध्यमातून कांड्याची जाडी आणि लांबी तर बनवतो, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की आपण ऊसाची संख्या मेंटेन करत नाही. आणि ऊसाची संख्या जर मेंटेन नाही केली, बघा कांडीची लांबी खूप छान आहे, कांड्याची लांबी जवळपास सहा इंच कांड्याची लांबी आहे. प्रत्येक कांड्याची लांबी सहा इंच मिळेल तुम्हाला. हे पहा, का पहा कांड्याची लांबी जी आहे सहा इंच पूर्ण आहे. जाडी म्हणजे घेरा पण खूप छान आहे. जाडी मिळाली आपल्याला, कांड्याची लांबी पण मिळाली. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ऊस संख्या व्यवस्थापन जर आपण नाही केलं तर टनेज आपल्याला मिळत नाही. याचं कारण आहे की ऊस लावल्यापासून ऊस लावल्यापासून ते सात महिन्यापर्यंत ऊस सारखा वाढत जातो आणि सातव्या महिन्यापर्यंत एकमेकाची स्पर्धा होती. आणि स्पर्धा होत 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 काय होतं की एक दिवस असा येतो की आपल्या एका ऊसाचं पान दुसऱ्या ऊसाव, दुसऱ्या ऊसाचं पान तिसऱ्या ऊसाव, अशी परिस्थिती निर्माण होते. आणि अशी परिस्थिती निर्माण झाली की जो स्ट्रॉंग फुटवा आहे, हे हे स्ट्रॉंग फुटवा आहे बघा, हे तुम्हाला पाठीमागे दिसतो, हा बारीक फुटवा आहे, हे स्ट्रॉंग आहे, हे स्ट्रॉंग आहे. तर हे जे स्ट्रॉंग फुटवे आहेत मित्रांनो, याचं पाचट सगळ्यापेक्षा उंच असतं. आणि याचं पाचट सगळ्यापेक्षा उंच असल्यामुळं काय होतं की ह्याच पिकाला म्हणजे ह्याच फुटव्याला जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळतो याच्या शेंड्याच्या पानामार्फत. आणि सूर्यप्रकाश ज्या फुटव्याला जास्त मिळतो तो फुटवा अधिकच स्ट्रॉंग होत जातो. आणि तो फुटवा अधिक स्ट्रॉंग झाल्यामुळं काय होतं की हे जे पाठीमागचे राहणारे जे फुटवे आहेत, हे जे तुम्हाला दिसतं ना, हे बारीक फुटवा आहे का हे बारीक ऊस आहे, आणि याचं जर पाचट बघितलं तर खूप लहान आणि खाली आहे. आणि जे स्ट्रॉंग फुटवे आहेत त्याचं पाचट उंच आहे आणि त्याला पूर्ण भरपूर सूर्यप्रकाश मिळतोय. हे पहा, वरती पहा, हे हे एकदम उंच आहे, सगळ्यापेक्षा उंच आहे याचं पाचट. हां, सगळ्या ऊसापेक्षा उंच पाचट आहे, त्याच्यामुळे याला स्ट्रॉंग फुटवा आहे आणि सूर्यप्रकाश भरपूर मिळतोय. म्हणजे काय होईल की याचं कांड अधिकच मजबूत राहील. बुडापासून याचं कांड, कांड्याची लांबी, जाडी आणि साईज स्ट्रॉंग आहे.
आणि त्याच्या शेजारचाच पहा हे ऊस, हे ऊस याला सात महिने झाले, म्हणजे हे ऊस जवळपास याची खाली खाली राहिलं. हे ऊस राहिल्यामुळं हे पाचट का पूर्ण ह्या ऊसाच्या पाचटीला सूर्यप्रकाश नाही मिळाल्यामुळे ह्या पाचटीमध्ये अन्न तयार निर्माण नाही झालं आणि अन्न निर्माण झालं नाही झाल्यामुळं हा उ फुटवा आता मरण्याच्या मार्गावर आहे. हा फुटवा संपला मित्रांनो, आता याचं आयुष्य संपलं, इथं खंडित झाला तो. कारण ही ही जे ऊस आहे या जी पाचट जी आहे ह्या ऊसाच्या पाचटीपेक्षा खूप खाली गेली आणि हे जे स्ट्रॉंग फुटवा होता हे स्ट्रॉंग फुटवा असल्यामुळं याची सावली ह्या ऊसाच्या पाचटीवर पडली आणि कालांतरानं हा फुटवा मरून गेला. हे पहा मित्रांनो, याचं मधलं शेंड्याचं जे पान आहे हे मेल्यात गणती आहे, मेलच वाळून गेलं हे पान शेंड्याचं. आणि हे शेंड्याचं पान मेलं याचा अर्थ हा फुटवा म्हणजेच संपला. हे पहा, इथून पूर्ण शेंडा असा वाळत वाळत जाणार आणि हे फुटवा वाळून जाणार कायमचा, पुन्हा काय ते हिरवा होणार नाही आणि आपल्या कारखान्याला जाणार नाही आणि आपल्याला ऑरेज देणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की संख्या व्यवस्थापन करा. आपल्या प्लॉटमध्ये संख्या व्यवस्थापन करा. संख्या व्यवस्थापन जर नसेल तर आपल्याला ऑरेज येणार नाही. हे पहा सगळ्यात महत्त्वाचं कारण इथं पण तुम्हाला मी दाखवतो. आपल्या इथं ज्यावेळेस सहा महिन्यापर्यंत ऊस किती होते, आपल्या एक एकरामध्ये जवळपास चार ते पाच लाख, तीन लाख, दोन लाख असे शेतकऱ्यांचे ऊस असतात. पण ऊसशास्त्र सांगतं एका स्क्वेअर फुटला एक ऊस जगतो, एका स्क्वेअर फुटला एक ऊस जगतो. याच्यामुळं आपल्याला ऊसाची संख्या किती पाहिजे, त्रेचाळीस हजार पाचशे साठ. कारण एक एकरचं क्षेत्रफळ आहे त्रेचाळीस हजार पाचशे साठ, तर सरासरी त्रेचाळीस हजार पाचशे साठ मेंटेन होत नाही. एक तर पंचेचाळीस हजार होईल नाही तर चाळीस हजार होईल, ही गोष्ट लक्षात घ्या. तर चाळीस हजार ऊसाची संख्या, एका ऊसाचं वजन अडीच किलो बरोबर शंभर टन, अशा हिशोबाने आपल्याला ॲव्हरेज काढता येतं. इथं पहा मी तुम्हाला दाखवतो, ह्या ऊसामध्ये जवळपास अडीच ते तीन लाख साडेतीन लाख फुटवे होते. याला ड्रीप इरिगेशन आहे आपलं. अडीच ते तीन लाख फुटवे होते. अडीच ते तीन लाख फुटव्यामध्ये आज स्ट्रॉंग फुटवे मित्रांनो इथं राहिले आहेत बघा, एक दोन तीन चार. कारण आपल्या ऊसाची सरी चार फूट आहे बरोबर, चारच डोळे राहणार आपले, चारच ऊस राहणार स्ट्रॉंग जे कारखान्याला जातील. आणि बाकीचे कुठे गेले, तर बाकीचे बघा कुठे गेले मी तुम्हाला दाखवतो, लक्ष देऊन पहा. बघा हे फुटवा मेला एक दिसतोय तुम्हाला मेलेला, हे फुटवा एक, हे दोन, हे तीन, हे चार, पाच, हे सहा, हे बघा हे सहा, हे बघा हे हे सात, बघा हे आठ, हे नऊ दिसतोय, नऊ, बघा हे दहा, अकरा, बारा, दहा बारा फुटवे इथं मेलेत जवळपास. आणि ऊस उभे किती आहेत कारखान्यात जाण्यासाठी एका स्क्वेअर फूटमध्ये मोजू. बघा एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा आहेत ना. तर सहापैकी जवळपास हे पण बारीक आहे, हे पण जळून जाण्यासारखं आहे मार्गावर जळून जाण्याच्या, आणि हे पण बारीक आहे, हे पण जळून जाण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे चार ऊस इथं उभे आहेत आपल्याला कारखान्याला जासारखे, बाकीचे ऊस सगळे संपले. आणि इकडं इकडल्या बेचीमधली अवस्था बघ बघितली आपण तेव्हा का हे फुटवा मेलेला, तेव्हा का हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि हे अकरा, हे पण मेल्यातच गणती आहे आता, हे काय वर जाणार नाही. हां, हे का हे पण हे पण वर जाईल राहील याची गॅरंटी नाही. म्हणजे स्ट्रॉंग फुटवे फक्त ह्या एका स्क्वेअर फूटमध्ये जर मोजलं तर फक्त एक ऊस आहे मित्रांनो, ह्या बीचीमध्ये फक्त एक ऊस. अशी अवस्था निर्माण होते आणि अशी अवस्था निर्माण झाल्यामुळं आपल्याला अवरेज येत नाही. त्यासाठी मित्रांनो चार फूट सरी असेल तर चार बाय एक अंतर घ्या, चार फूट सरी असेल तर चार बाय दीड अंतर घ्या किंवा चार बाय दोन अंतर घ्या. अशा पद्धतीनं ऊसाची लावगण करा, संख्या व्यवस्थापन करा, खताचं व्यवस्थापन आणि त्याचं शेड्यूल जर आपल्याला पाहिजे असेल तर शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर फोन करा, आपल्याला खताचं ऊसाचं शेड्यूल मिळून जाईल. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला मी तुम्हाला प्लॉट फिरून दाखवतो थोडासा. बाहेरून किती बहारदार प्लॉट दिसतो आहे आपला, पहा एकदा कसा एक नंबर प्लॉट आहे आपला, पाहू शकता. एक नंबर बाहेरून बहारदार दिसतोय. बाहेरून एक नंबर प्लॉट दिसतोय. आतमध्ये काय पोझिशन आहे ती आपण आताच पाहिली.